नमस्कार मैत्रिणींनो, master kitchen queen मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज पुन्हा एका छानशा रेसिपीसोबत तुमच्या भेटीला आलेली आहे आणि आपण बघत आहोत तीस दिवसांच्या तीस वेगवेगळ्या भाज्या, तेही उन्हाळ्यामध्ये करता येतील अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी कमी साहित्यामध्ये. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर आज आपण जी भाजी बनवणार आहोत ती अगदी वेगळ्या पद्धतीने आणि अगदी रेस्टॉरंट स्टाईल तयार करणार आहोत आणि त्यासाठी मी घेतलेले आहे एक वाटी ओले मटार. आता तुम्ही म्हणाल की उन्हाळ्यामध्ये बरं ओले मटार कुठे भेटतील, तर बऱ्याच वेळा आपण फ्रोझन करून ठेवलेले ओले मटार असतात आणि त्याचा वापर आपण या ठिकाणी करू शकतो किंवा मार्केटला देखील बऱ्याच ठिकाणी हे बघायला मिळतात. जर तुमच्याकडे हे उपलब्ध नसतील तर तुम्ही फ्रोझन मटर देखील या ठिकाणी वापरू शकता. आता हे ओले मटार आपल्याला मिक्सरला बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण ओले मटार घालून घेतले. आता यामध्ये घालणार आहोत पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, सोबत घालूयात थोड्याशा हिरव्या मिरच्या. तर सात ते आठ हिरव्या मिरच्या थोड्याशा कट करून यामध्ये मी ॲड केलेल्या आहेत. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत कोथिंबीर आणि याचं बारीक असं मस्त पेस्ट करून घेणार आहोत. तर यामध्ये पाण्याचा वापर न करता आपण छानपैकी याला मिक्सरला फिरवून घेऊयात. तर या ठिकाणी काळजी घ्यायची आहे, हे वाटत असताना मात्र अजिबात पाण्याचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा नाही. तर पाणी न घालता हे वाटण मी अशा पद्धतीने वाटून घेतलं, अगदी जाडसर किंवा अगदी बारीक असं न करता दाखवल्याप्रमाणे तुम्हाला देखील हे तयार करून घ्यायचं आहे. आता एखाद्या बाउलमध्ये किंवा पसरट भांड्यामध्ये आपण हे संपूर्ण काढून घेणार आहोत. तर याच वाटणामधनं तीन चमचे वाटण थोडंसं मी बाजूला काढून घेतलं आहे. ते कुठे लागणार आहे हे पुढे आपण रेसिपीमध्ये बघणारच आहोत. आता त्यानंतर गॅसवर मी एक कढई ठेवून त्यामध्ये घालणार आहे तीन ते चार चमचे तेल. तेल छान गरम झालं की यामध्ये घालूयात अशा पद्धतीने कट करून घेतलेला बटाटा. तर बटाट्याची साल काढून एक मीडियम आकाराचा बटाटा छानपैकी मी कट करून घेतलेला आहे. तर अगदी बारीक न करता थोडेसे मीडियम आकाराचे तुकडे आपल्याला करून घ्यायचे आहेत. त्यानंतर कट केलेला बटाटा छानपैकी धुवून घ्यायचा आणि त्यानंतर थोडे थोडे करून आपल्याला तेलामधनं त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. थोडंसं त्याचा रंग बदलला किंवा थोडेसे गोल्डन ब्राऊन झाले की आपण हे बटाटे काढून घेऊ आणि उरलेले देखील अशाच पद्धतीने फ्राय करून घेणार आहोत. तर आज मी या ठिकाणी बटाट्याचा वापर करून ही भाजी बनवत आहे. तुम्ही बटाट्याऐवजी पनीरचा वापर केला तरी देखील भाजी अगदी भन्नाट लागते, त्यामुळे तुम्हाला हवं असल्यास तुम्ही पनीर देखील वापरू शकता. तर संपूर्ण बटाटे छान फ्राय करून झाले की त्याच तेलामध्ये मी मीडियम आकाराचे दोन कांदे असे उभे कट करून घेतलेले आहेत आणि ते यामध्ये फ्राय करून घेत आहे. कांदा अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला छान तळून घ्यायचा आहे. कांदा छान तळून झाला की लगेचच मी गॅस बंद केला आणि हा संपूर्ण कांदा काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपलं जे वाटण होतं म्हणजे वाटाण्याचं वाटण होतं त्या वाटणामध्ये घातले आहे तीन चमचे बेसन पीठ, सोबत घालूयात चवीपुरतं मीठ. त्यानंतर यामध्ये मी ॲड केलेला आहे तळलेला थोडासा कांदा, छानपैकी मिक्स करून घेऊयात. तर यामध्ये आणखी कोणतेही जास्तीचे मसाले ॲड करण्याची गरज नाही, कारण सुरुवातीला आपण यामध्ये हिरवी मिरची, लसणाचा आणि सोबतच कोथिंबीरचा वापर केलेला आहे, त्यामुळे याला भन्नाट अशी चव तर येणारच आहे आणि आणखी जास्त काही जिन्नस आपल्याला यामध्ये घालण्याची गरज देखील भासणार नाही. बेसन आणि मीठ घालून झालं की ह्या वाटणाला मी एक अगदी छानपैकी मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर स्टीलचं एक पातेलं घेऊन त्यावरती एक चाळणी ठेवून घेतली आणि त्या पातेल्यामध्ये दीड ते दोन ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे.
आता आपले हे जे वाटलेलं वाटण होतं ते अशा पद्धतीने एक चमचाभर हातावर घ्यायचं आणि त्याच्या मधोमध अगदी छानपैकी असा हा जो तळलेला बटाटा आहे म्हणजे बटाट्याचा तुकडा आहे तो असा मधोमध ठेवून दाखवल्याप्रमाणे त्याचा बॉल किंवा असा छानपैकी वडा तयार करून घ्यायचा आणि त्यानंतर हा तयार झालेला वडा चाळणीमध्ये ठेवून द्यायचा आहे. तर बघू शकता आपण मस्त असा बटाटा या वाटणाच्या गोळ्यामध्ये स्टफ केलेला आहे. तर अशाच पद्धतीने पुन्हा एक मी करून दाखवत आहे. तर पुन्हा एक ते दीड चमचा वाटण आपल्याला हातावर घ्यायचं आहे. त्यामध्ये पुन्हा फ्राय केलेला आपला जो बटाटा आहे तो यावरती ठेवून घ्यायचा. तुम्ही या ठिकाणी जर पनीर वापरलं तर पनीर देखील तुम्ही अशा पद्धतीने स्टफ करू शकता. आणि या ठिकाणी पुन्हा बटाटा स्टफ करून झाला की त्याला आकार देऊन छानपैकी मी हे बॉल तयार करून घेतलेले आहेत किंवा हे वडे तयार करून घेतलेले आहेत. तर या ठिकाणी तुम्ही पनीरचा वापर केला तरी देखील तुम्हाला अशाच पद्धतीने त्याला स्टफ करायचं आहे. तर संपूर्ण आपले वडे किंवा आपले बॉल्स तयार झालेले आहेत. आपण याला आता स्टीम करून घेणार आहोत. आता ही भाजी बनवत असताना वडे स्टीम करून आपण त्याचा वापर या ठिकाणी करणार आहोत, पण त्यासाठी आपल्याला ग्रेव्ही देखील तयार करायची आहे. म्हणून मी या ठिकाणी एकासोबत दोन कामं करणार आहे. तर किचनमध्ये असताना बऱ्याच वेळा आपण असे जुगाड करत असतो आणि अशाच पद्धतीचा एक जुगाड मी देखील केलेला आहे. तुम्ही बघू शकता ज्या पातेल्यावरती मी ही चाळणी ठेवून आपले हे जे वडे किंवा बॉल्स वाफवून घेणार होते त्याच पातेल्याच्या पाण्यामध्ये दोन मीडियम आकाराचे टोमॅटो सोबत दोन मीडियम आकाराचे कांदे, एक दालचिनीचा तुकडा, एक मोठी वेलची, दहा ते बारा लवंग, एक तमालपत्र अशा पद्धतीने मी या पाण्यामध्ये घातलेलं आहे. सोबतच घालणार आहोत दोन हिरव्या छोट्या वेलच्या देखील. आणि आता या चाळणीवरचे जे वडे आहेत किंवा हे बॉल्स आहेत हे आपण अशा पद्धतीने ठेवलेले आहेत आणि सोबत त्यावर झाकण ठेवून एक दहा ते बारा मिनटं आपण हे वाफवून घेणार आहोत. दहा ते बारा मिनटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आपले हे जे बॉल्स आहेत छानपैकी स्टीम झालेले आहेत आणि सोबतच आपला जो मसाला होता म्हणजे ग्रेव्हीसाठी आपण जे टोमॅटो आणि कांदा पाण्यामध्ये शिजण्यासाठी टाकला होता ते देखील तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने छोटे मोठे जुगाड आपण सर्व मैत्रिणी करतच असतो. यामुळे वेळेची तर बचत होतेच आणि सोबतच गॅसची देखील बचत होते. आणि या ठिकाणी कमी वेळेमध्ये आपले बॉल्स म्हणजे आपले वडे देखील बॉईल झालेले आहेत, छान स्टीम झालेले आहेत आणि सोबत आपला मसाला देखील तयार झालेला आहे. संपूर्ण मसाला पाण्यातनं वेगळा करून मिक्सरच्या भांड्यात घालून घेतला आणि त्यामध्ये घातलं दहा ते बारा काजू. त्यानंतर घालूयात छोट्या चमच्याने एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, सोबतच घालणार आहोत लाल तिखट. तर सुरुवातीला आपण हिरव्या मिरचीचा देखील वापर केलेला आहे, त्यामुळे तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवायचं आहे. तर या ठिकाणी लाल तिखट एक चमचा घालून घेतलेला आहे. थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर घातली, त्यामुळे ग्रेव्हीला रंग छान येतो. सोबतच थोडीशी हळद देखील या ठिकाणी मी वापरलेली आहे. आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून अगदी बारीक अशी याची आपण पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता या ठिकाणी हे जे पाणी आहे तुम्ही बघू शकता, हे जे आपण टोमॅटो कांदा बॉईल करून घेतलेलं पाणी आहे ते फेकून न देता त्याचा वापर देखील आपण ग्रेव्हीमध्ये करणार आहोत. आणि आपले बॉल देखील छान थंड झालेले आहेत. आता आपण फोडणीची तयारी करूयात. फोडणीसाठी गॅसवर ठेवली कढई, कढईमध्ये तीन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. अर्धा चमचा जिरे घालूयात. जिरे छान तडतडले की यामध्ये घालणार आहोत थोडंसं हिंग. आता या ठिकाणी गॅसची फ्लेम मिडियम ठेवूनच आपण ही फोडणी तयार करून घेत आहोत. त्यानंतर मिक्सरला काढलेलं वाटण आपण यामध्ये घातलेलं आहे. आता हे घातलेलं वाटण आपल्याला अगदी तेल सुटेपर्यंत छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ते अजिबात कच्ची राहणार नाही. जितकी छान पद्धतीने तुम्ही ग्रेव्ही छान फ्राय करून घ्याल तितकीच तुमच्या भाजीला चव वाढणार आहे. त्यामुळे गॅसची फ्लेम कमी ठेवून अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी ही ग्रेव्ही आपण परतून घेणार आहोत. तर मटार बॉलची रेसिपी आपण बघत आहोत आणि त्यामध्ये आपण त्याची ग्रेव्ही तयार करत आहोत. आता या ग्रेव्हीची चव आणखी दुप्पट व्हावी यासाठी आपण यामध्ये आणखी एक वाटण ॲड करणार आहोत. तर सुरुवातीला आपण ओले मटारचं वाटण करून घेतल्यानंतर त्यातलं तीन चमचे वाटण बाजूला काढून घेतलं होतं, ते संपूर्ण वाटण यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि ते देखील छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर मी नेहमीच सांगत असते की ग्रेव्ही जितकी छान पद्धतीने तुम्ही तयार कराल त्याच पद्धतीने तुमच्या भाजीची चव असते. त्यामुळे ग्रेव्ही करत असताना अजिबात दुर्लक्ष करायचं नाही, नाहीतर भाजी आपली बिघडू शकते. त्यामुळे ग्रेव्ही अगदी छान परतून घ्यायची आणि त्यानंतरच इतर मसाले किंवा इतर काही पाणी वगैरे ॲड करू शकता. तर या ठिकाणी मसाल्यांना आजूबाजूने तेल सुटत आहे. त्यानंतर मी यामध्ये ॲड केला घरगुती काळा मसाला अर्धा चमचाभर. तुम्ही या ठिकाणी तुमच्याकडे अवेलेबल असेल तो मसाला किंवा एक चमचा गरम मसाला घातला तरी देखील चालेल. पुन्हा छान मिक्स केलं आणि त्यानंतर यामध्ये दहा ते बारा ओले मटार आणखी ॲड केले आणि सगळ्यात शेवटी यामध्ये घातलेलं आहे पाणी. तर या ठिकाणी गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर सुरुवातीला कांदा आणि टोमॅटो बॉईल केलेलं जे पाणी होतं ते यामध्ये मी ॲड केलं. तुम्हाला जर यामध्ये आणखी पाणी ॲड करायचं असेल तर या ठिकाणी तुम्हाला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. आणि त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेतलं, छान उकळी काढून घेतली. उकळी आल्यानंतर यामध्ये आपले तयार केलेले ओल्या मटारचे संपूर्ण बॉल्स घालून घेतले आणि यावर झाकण ठेवून सात ते आठ मिनिटांसाठी मस्त असं आपले हे मटार बॉल्स शिजवून घेतलेले आहेत आणि त्यावरती मस्त कोथिंबीर भुरभुरली आणि या ठिकाणी सात ते आठ मिनिटांनंतर ओल्या मटारपासून केलेली हे बॉल्सची ग्रेव्हीवाली भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. अगदी कमी वेळामध्ये तयार झालेली असली तरी देखील चवीला मात्र भन्नाट आहे आणि अगदी रेस्टॉरंटच्या टक्करची आहे. त्यामुळे नक्की एकदा ट्राय करा आणि सोबतच कमी साहित्यात आणि कमी वेळेत तयार होते, पण चवीला मात्र तितकीच ती भन्नाट आहे. त्यामुळे नक्की एकदा ट्राय करा आणि या उन्हाळ्यामध्ये याचा आस्वाद घ्या. त्याचबरोबर छोट्या मोठ्या सणांसाठी किंवा घरी आलेल्या पाहुण्यांसाठी काय बरं बनवावं असा प्रश्न पडला असेल आणि काही वेगळं ट्राय करायचं असेल तर ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर आज आपण आपल्या मास्टर किचनमध्ये अगदी वेगळ्या पद्धतीने मटर बॉल्स तयार केले, अगदी ग्रेव्हीवाली भाजी तयार केली. नक्कीच तुम्हाला आवडली असणार. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर उन्हाळा स्पेशलमध्ये तीस दिवसांच्या तीस भाज्यांची रेसिपी बघायची असेल तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.